शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. महाराष्ट्रात लवकरच नवीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत. तसेच लव्ह जिहाद आणि जबरदस्ती धर्मांतर रोखण्यासाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. या निर्णयामागचे कारण काय, याचा परिणाम काय होणार आहे, चला जाणून घेऊया. गेल्या काही महिन्यांपासून केंद्र सरकार देशभरात नवीन गुन्हेगारी कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी सक्रिय आहे. त्याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या बैठकीत महाराष्ट्रात पुढील सहा महिन्यांत नवीन फौजदारी कायदे लागू करण्याचा निर्णय झाला. या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्य सरकारला निर्देश दिले की नवीन फौजदारी कायद्यांची तातडीने अंमलबजावणी करावी. फडणवीस यांनी यावर सहमती दर्शवली आणि महाराष्ट्र पोलीस, न्यायसंस्था आणि सरकारी वकिलांना नव्या नियमांसाठी सज्ज राहण्याचे निर्देश दिले. जाणून घेऊया काय असेल या नवीन फौजदारी कायद्यांचा प्रभाव. एफ आय आर दाखल करण्यास वेग होणार असून विलंब टाळण्यासाठी कठोर नियम, गुन्हेगारी प्रकरणात न्याय मिळविण्याचा वेग वाढणार आहे. सात वर्षाहून अधिक शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये नव्वद प्रतिशत दोष सिद्धीचे लक्ष्य असणार आहे. यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी डायरेक्टर ऑफ प्रॉसिक्युशन प्रणाली तयार होणार. तसेच फिंगरप्रिंट डेटा सिस्टम सुधारली जाणार. महाराष्ट्राची ओळख प्रणाली N A F I S प्रणालीशी संलग्न होणार आहे. कायद्यांमुळे राज्यातील न्यायप्रक्रिया अधिक जलद आणि प्रभावी होईल. आता गुन्हेगारांना त्वरित शिक्षा मिळणार का? कायदा सुव्यवस्था आणखी बळकट होणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. फडणवीस सरकारने लव्ह जिहाद आणि जबरदस्ती धर्मांतर रोखण्यासाठी एक, एक विशेष समिती स्थापन केली आहे. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत असेल. या समितीत एकूण सात सदस्य असतील, ज्यामध्ये महिला आणि बाल विकास विभाग, अल्पसंख्याक विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील. ही समिती इतर राज्यातील कायद्यांचा अभ्यास करून महाराष्ट्रात योग्य कायदा लागू करण्यासाठी अहवाल सादर करेल. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, गुजरात आणि राजस्थान सारख्या राज्यात आधीच लव्ह जिहाद विरोधी कायदे अस्तित्वात आहेत. महाराष्ट्र आता या राज्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आहे. या निर्णयांवर नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काहींनी सरकारच्या निर्णयाचे स्वागत केले आहे, तर काहींना प्रश्न पडले आहेत. या कायद्यांचा खरोखर परिणाम होईल का? लव्ह जिहाद कायद्याच्या नावाखाली धार्मिक गटांना लक्ष्य केले जाईल का? नवीन गुन्हेगारी कायद्यांमुळे महाराष्ट्रातील पोलिसांची कार्यक्षमता वाढेल का? महाराष्ट्र सरकारच्या या दोन मोठ्या निर्णयांमुळे राज्यात कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे, पण अंमलबजावणी कशी केली जाईल यावर सगळ्यांचे लक्ष राहणार आहे. तुमच्या मतानुसार हा निर्णय योग्य आहे का? कमेंट्स करा आणि अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा Enrich News.